जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ पाहतोय. आज आपण या हरिपाठातील 13वा अभंग पाहणार आहे. आजपर्यंतच्या 12 अभंगांमध्ये नामदेव महाराजांनी अध्यात्माचे वेगवेगळे पदर आपल्याला उलगडून दाखवले. हा जो 13वा अभंग आहे यामध्ये नामदेव महाराज म्हणतात, माझे मी करिता गेले हे दिवस, न धरीच विश्वास रामनामी. अंती तुझ उद्धरती रामकृष्ण हरी, राम पंचाक्षरी मंत्रसार. का करीशी साठा प्रपंच विस्तार, न तुटे येरझार नामे विण. नामा म्हणे ऐसे रामनामी पिसे, तो उद्धरेला पैसे इहलोकी. आपल्यासारख्या हीन दीन जीवांबद्दल जी त्यांना तळमळ आहे, जो त्यांना कळवळा आहे, त्यातून हा अभंग आलेला आहे. आपल्याला ते म्हणतात, का तू भगवंताचं नाम घेत नाहीस? आपण ते घेत नाही हे उघडच आहे, म्हणूनच ते आपल्याला हा उपदेश करतायत. मी माझे करिता गेले हे दिवस, न धरीच विश्वास रामनामी, असं ते सांगतात. मी आणि माझं माझं करण्यामध्ये आपलं पूर्ण आयुष्य निघून जातं. विशेष असं आपण आयुष्यात काहीही करत नाही असं संतांचं मत आहे. आपल्याला असं वाटत नाही, आपण बरंच काही आयुष्यात करून जातो असा आपला समज असतो. पण लौकिक प्रगती किंवा प्रापंचिक वृद्धी याला संत महात्मे फारसं महत्त्व देत नाहीत. याचा अर्थ असा नाही की आपला प्रपंच बिनकामाचा आहे किंवा निरुपयोगी आहे किंवा तो केलाच नाही पाहिजे. संत प्रपंच टाकायला सांगत नाहीत, पण त्याला जिथल्या तिथे ठेवायला सांगतात. जसं की gondavalekar maharaj म्हणतात, आपण पाळलेला कुत्रा कितीही आपल्या प्रेमाचा असला, लाडाचा असला, तरी आपल्या पानामध्ये आपण त्याला जेवायला बसवत नाही. आपलं प्रपंचाच्या बाबतीत मात्र कसं झालंय माहिती आहे का? प्रपंचावरती आपलं प्रेमही आहे, आपण त्याला पानात जेवायलाही बसवलंय, एवढंच नाही तर आपल्या अंतःकरणामध्ये त्याला ठसवलंय, जणू काही आपण प्रपंचाला अर्पण झालेलो आहोत. आणि ही गोष्ट संतांना खटकते. संत म्हणतात की तुम्ही प्रपंच करा, करायला काही हरकत नाही. आज मनुष्य देहामध्ये आहात तर देहाच्याही काही गरजा आहेत, त्या जरूर भागवाव्यात, पण त्यालाच सर्वस्व मानू नये असा त्यांचा बोध आहे. नामदेव महाराज म्हणतात, माझे मी करिता गेले हे दिवस. या प्रपंचामध्ये माझं माझं करण्यात आणि मी मी करण्यामध्ये आपले दिवस गेलेले आहेत.
माझं माझं करणं म्हणजे काय आणि मी मी करण्यामध्ये दिवस गेलेत म्हणजे तरी काय, थोडंसं आपण खोलवर जाऊन पाहूया. आपण आपलं आयुष्य जगत असताना निरनिराळ्या गोष्टी करतो. पैसे कमवण्यासाठी खटपट असेल किंवा नातेसंबंध टिकवण्यासाठीची खटपट असेल किंवा आपल्या स्वतःकरिता केलेली खटपट असेल, नाना प्रकारे आपण आपलं आयुष्य जगत असतो. हे आयुष्य जगत असताना आपल्या वाट्याला कधी सुख येतं तर कधी दुःख येतं, कधी आपली उन्नती होते तर आपली कधी अधोगती होते. हे सर्व घडत असताना आपण कळत नकळतपणे त्यामध्ये गुंतून जातो, त्यापासून अलिप्त राहत नाही. असं पहा, समजा आपण एखादं नाटक किंवा सिनेमा पाहायला गेलो तर सिनेमात घडणाऱ्या घटना, सुखदुःखांचे प्रसंग हे आपण कसे वेगळेपणानं पाहतो, असं आपण आयुष्याच्या बाबतीत करत नाही. आपण जणू आपल्या आयुष्याच्या सिनेमामधली पात्र होऊन जातो आणि ती सुखदुःख खरीखुरी अनुभवतो. संत महात्मे किंवा सद्गुरू आपल्याला सांगतात की मुळात तू देह नाही आहेस, तू देहामधलं चैतन्य तत्व आहेस. देह हे केवळ माध्यम आहे, तर माध्यमाला मी समजू नकोस, जे चैतन्य आहे त्याची ओळख करून घे. माध्यमाला मी समजल्यामुळं, म्हणजे आपल्या देहालाच मी समजल्यामुळं आपण आपल्या जीवनातील प्रत्येक कृतीमध्ये माझेपणा ठेवतो. हे समजण्यासाठी आपण एक साधं उदाहरण पाहूया. आपल्याकडे म्हण आहे पहा, आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट, म्हणजे आपल्या मुलावरती आपलं विशेष प्रेम असतं. आता यामध्ये काही गैर नाही. समजा आपल्या पोटी एक बाळ जन्माला आलं आणि आपल्या शेजारणीच्या पोटी पण एक बाळ जन्माला आलं. हे साहजिक आहे की आपण आपल्या बाळावरती जसं प्रेम करू तसं त्या शेजारणीच्या बाळावरती करणार नाही. म्हणजे त्याच्यावरही प्रेम करूच, पण आपल्या बाळाबद्दल आपल्याला एक विशेष ममत्व, विशेष प्रेम असतं. ते प्रेम असणं काही गैर नाही. आपलं चुकतं कुठे ते सांगतो. त्या प्रेमामध्ये आपण आसक्त होतो, इथे आपलं चुकतं. प्रेम करणं वेगळं आणि प्रेमामध्ये आसक्त राहणं वेगळं. मग आपले आवाजवी हट्ट व्हायला लागतात की तो माझा आहे, त्यानं माझं ऐकलं पाहिजे, त्यानं मी सांगतो तसं केलं पाहिजे. या वाक्यांमध्ये सुद्धा पहा, मी मी हा प्रकार जास्त आहे. हा आपला हट्ट असाच वाढत राहतो, पण तो समोरचा जीव मात्र स्वतंत्र असतो, स्वतंत्र विचारांचा, आपले आपले कर्मभोग घेऊन आलेला असतो. तो त्याच्या त्याच्या मार्गानं त्याचं आयुष्य जगतो, पण मी मात्र माझा माझेपणा त्या जीवामध्ये ठेवतो की माझा मुलगा आहे. आणि मग आपल्या वाट्याला दुःख, निराशा इत्यादी गोष्टी यायला लागतात.
हा आपला माझेपणा आपण असा प्रत्येक गोष्टींमध्ये ठेवलेला आहे. इथे फक्त उदाहरण म्हणून मुलाचं दिलं, पण आपली बायको, आपलं घर, आपला पैसा, आपली गाडी, आपल्या घरातल्या वस्तू, आपले नातेवाईक, मित्रसंबंधी या प्रत्येक ठिकाणी आपण आपला माझेपणा आसक्तीने ठेवलेला असतो. पुन्हा एकदा लक्ष देऊन ऐका, माझेपणा हा नैसर्गिकरित्या येणारच. आईला आपल्या मुलाबद्दल प्रेम हे स्वाभाविक आहे, पण माझेपणा आणि माझेपणातील आसक्ती या दोन खूप भिन्न गोष्टी आहेत. आपण मी आणि माझं करत करत आसक्त होत जातो आणि नेमकं हेच नामदेव महाराज आपल्याला सांगतायत, माझे मी करिता गेले हे दिवस. कर्तव्य म्हणून आपण गोष्ट करायला विसरतो आणि माझी म्हणून ती करतो. समर्थ रामदास म्हणतात, मी करता म्हटल्यानं तू दुःखी होशील, पण राम करता म्हटल्यानं तू खरा सुखी होशील, यश कीर्ती मिळवशील. आपल्या बाबतीत आपला कर्तेपणा आड आलेला आहे आणि आपला माझेपणा आणि मीपणा दोन्हीही अंगावर घेऊन आपण आपला जन्म जगत असतो. हे तू करतोस, रामावर मात्र विश्वास ठेवत नाहीस, त्याच्या नामावर मात्र विश्वास ठेवत नाहीस, असं नामदेव महाराज म्हणतात. न धरीच विश्वास रामनामी. हे बोलत असताना ते आपल्याला एका पद्धतीनं सुचवतायत की असं न करता, म्हणजे प्रपंचामध्ये माझेपणानं आसक्त न होता तू भगवंताच्या नामामध्ये आसक्त हो, भगवंताला आपलं मान, म्हणजे तुझा त्यातील कर्तेभाव निघून जाईल. राम करता या शब्दाचा अर्थ तरी काय? भगवंत करता आहे या जाणीवेमध्ये येणं. या जाणीवेमध्ये आपण असत नाही. आपण कायमच मीपणानं कर्म केल्यामुळं प्रत्येक कर्मामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण गुंतत जातो आणि पर्यायानं सुखदुःख भोगतो. राम करता म्हटलं म्हणजेच रामावरती विश्वास जर धरला तर मात्र आपण या कचाट्यातून सुटतो. मग त्या साधकाची भावना अशी होते की माझ्या वाटेला आलेली कर्तव्य कर्म तेवढी घडत आहेत, खरा करता मात्र भगवंत आहे, मी नाही. ही भूमिका येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणूनच नामदेव महाराज म्हणतात की न धरीच विश्वास रामनामी, असं जे तुझं होतंय त्याच्याऐवजी तू भगवंतावर विश्वास ठेव. हे आणखीन पटवून देण्यासाठी ते पुढच्या ओळीमध्ये म्हणतात, अंती तुझं उद्धरती रामकृष्ण हरी, रामपंचाक्षरी मंत्रसार.
रामकृष्ण हरी किंवा रामपंचाक्षरी मंत्रसार या सगळ्यामध्ये नामदेव महाराजांना फक्त भगवंताचं नामच निर्देशित करायचं आहे. मग कुणी ते श्री गुरुदेव दत्त म्हणून घेईल, कुणी श्री स्वामी समर्थ म्हणून घेईल, कुणी श्रीराम जय राम जय जय राम म्हणेल, तर कुणी श्रीकृष्ण शरणम मम असं म्हणेल. भगवंताचं नाम घेणं हे महत्त्वाचं आहे आणि अंती त्यामुळेच तुझा उद्धार आहे हे नामदेव महाराज निक्षून सांगतात. उद्धार होणं म्हणजे काय? उद्धार होणं म्हणजे पुन्हा जन्म न येणं, आपली जन्ममरणाची परंपरा पूर्णपणे खंडित होणं, याच जन्मामध्ये आपल्याला मोक्ष मिळणं. हे केव्हा घडतं? हे घडतं तेव्हाच जेव्हा आपल्याला आपल्या स्वतःचं स्वरूप समजतं, आपल्या स्वरूपाचं ज्ञान आपल्याला होतं. आणि हे ज्ञान होण्याचा एकमेव मार्ग आहे आणि तो म्हणजे भगवंताचं नाम. आता हे नाम कधी नामस्मरणाच्या मार्गानं सांगितलं जातं तर कधी ध्यानाच्या मार्गानं सांगितलं जातं, पण हेतू त्याचा हाच आहे की आपल्या जन्ममरणाचं बंधन तुटावं, आपली देहबुद्धी आत्मबुद्धी व्हावी. हेच होणं अपेक्षित आहे. तेव्हा तू आणखी कुठल्या गोष्टीमध्ये माझेपणा मीपणा ठेवून वेळ वाया घालवू नको असं नामदेव महाराज आपल्याला सांगतायत. कारण हेच करण्यात आत्तापर्यंतचे दिवस गेलेत, तर आता तरी शहाणा हो आणि भगवंताचं नाम घे. पुढे ते म्हणतात, का करीशी साठा प्रपंच विस्तार, न तुटे येरझार नामे विण. हाच विषय त्यांनी पुढे नेलाय. प्रपंचाचा साठा विस्तार कशासाठी करतोयस? शेवटी सुटका भगवंताच्या नामानंच होणार आहे असं नामदेव महाराज म्हणतात. याचा विपर्यास केला तर चालणार नाही. याचा विपर्यास करणं म्हणजे प्रपंच अर्धवट सोडणं किंवा प्रपंचच न करणं. जेव्हा नामदेव महाराज म्हणतात का करीशी साठा प्रपंच विस्तार, त्यावेळी ते प्रपंचातील आसक्तीलाच निर्देशित करतात. हे नीट समजून घेणं गरजेचं आहे की प्रपंच आडवा येत नाही, प्रपंचातील आसक्ती आडवी येते. भगवंताच्या नामाशिवाय शेवटी तुझी येरझार म्हणजेच तुझं जाणं येणं, तुझं जन्ममरण चुकणार नाही हे नामदेव महाराज सांगतात खरं. पण हे कळण्यासाठी आपली आसक्ती आधी प्रपंचातून काढायला नको का? जर आपण ती काढली तर आपली वाटचाल आत्मसुखाकडे होईल. ही आसक्ती काढायला नामदेव महाराज सांगतायत. ते म्हणतात, हा साठा आणि विस्तार तू करू नको.
असं पहा, आपल्या जीवाच्या काही मर्यादा आहेत. या मर्यादा ओळखून आपण राहावं. आपण कितीही विस्तार केला तरी तो आपल्या बरोबर येणार नाही आहे याची जाणीव विवेकी साधकाला असणं गरजेचं आहे. तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, त्यामध्ये ते म्हणतात की कित्येक कोटी घरं सोन्याची, कित्येक कोटी घरं तांब्या पितळ्याची रावणानं बांधली, पण त्याच्यासोबत लंगोटीसुद्धा शेवटी आली नाही. हे जे तुकाराम महाराज सांगतात यामागे त्यांचा उद्देश हा आहे की आपण आपल्या आयुष्याची मर्यादा ओळखून प्रपंच करावा आणि त्याचा विस्तार करावा आणि योग्य वेळी तो थांबवावा. वयाच्या 20व्या वर्षी, 25व्या वर्षी मनुष्य ज्याप्रमाणे भोग भोगू शकतो त्याप्रमाणेच तो त्याच्या 50मध्ये 70मध्ये भोगू शकत नाही. जीवनाला एक मर्यादा आहे, मनुष्य जन्माच्या काही सीमा आहेत. पण आपलं मन हटवादी असतं. 25शी 30मध्ये जसा पैसा कमवावा वाटतो तसाच 70मध्येही वाटतो आणि तसाच 90मध्येही वाटतो. नामदेव महाराज काय किंवा इतर संत महात्मे काय, आपल्याला समाधानाची रेषा मारायला सांगतात की तुम्ही प्रपंच करा, त्यासाठी योग्य तेवढा पैसा कमवा, वस्तू खरेदी करा, बायको मुले सर्व काही करा, पण त्याला कुठेतरी मर्यादा असू द्या. अमर्यादपणे वासना भोगण्यात तुमचा जन्म तुम्ही घालवू नका, कारण इंद्रियांना मर्यादा आहे आणि शेवटी देहालाही मर्यादा आहे. कितीही झालं तरी एका क्षणी तो जाणार आहे, त्याची राख होणार आहे. तर जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत भगवत प्राप्ती या खऱ्या उद्देशासाठी जगा, हा त्यांचा उपदेश आहे. नाहीतर मग वासनेला मर्यादा नाही आणि कितीही पैसा कमवला तरी तो आता पुरे आहे असं कदापि वाटत नाही. मग आपणच विवेक करून योग्य ठिकाणी थांबायला नको का? आपण हा विचार करायला नको का की दिवसभराच्या नानाविध कर्मांमध्ये आपल्याला आपल्या नामस्मरणासाठी, ध्यानधारणेसाठीही वेळ मिळाला पाहिजे. परत आजचा दिवस पुन्हा येणार नाही आहे. आज जर नामस्मरण घडलं नाही, ध्यानधारणा घडली नाही, सद्गुरूंचं स्मरण घडलं नाही, तर पुन्हाही वेळ परत येणार नाही. मग हातात असलेल्या वेळेचं सोनं जर भगवंताच्या नामात राहिल्यानं होत असेल तर ती वेळ का दवडावी केवळ प्रपंचाच्या विस्तारासाठी? तर हे संतांना मान्य नाही. म्हणून ते म्हणतात, का करीशी साठा प्रपंच विस्तार, न तुटे येरझार नामे वेण. शेवटी नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे ऐसे रामनामी पिसे, तो उद्धरेला पैसे इहलोकी. पिसे म्हणजे वेड लागणे बरं का. नामदेव महाराज म्हणतात, ज्याला भगवंताच्या नामाचं वेड लागलं त्याचा उद्धार निश्चित आहे.
हे वेड लागणं अत्यंत भाग्याचं आहे. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात की ज्याला नामामध्ये प्रेम उत्पन्न झालं तो खरा भाग्यवान. असं प्रेम उत्पन्न झालं की त्या व्यक्तीला नामाचं वेड लागतं. असं वेड लागलं की देहबुद्धी गळालीच म्हणून समजा, आणि देहबुद्धी गळाली की उद्धार निश्चित आहे. असा हा शास्त्रशुद्ध क्रम आहे. भगवंताच्या नामाच्या वेडाशिवाय किंवा सद्गुरूंप्रती असलेल्या प्रेमाशिवाय आपला उद्धार कदापि शक्य नाही. सद्गुरुकृपा आणि भगवन नाम या दोन गोष्टींमुळेच उद्धार संभवतो, पण त्यासाठी वेड लागल्यासारखं नाम घ्यावं लागतं. त्यावेळी मग साधकाला नामाशिवाय अन्य काहीही सुचत नाही, इतका जोर त्याच्या नामस्मरणात असतो. असं जर तुम्हाला वेड लागलं तर तुमचा उद्धार निश्चित, असं नामदेव महाराज म्हणतात. नामा म्हणे ऐसे रामनामी पिसे, तो उद्धरेला पैसे इहलोकी. असा हा या हरिपाठातील 13वा अभंग आहे. या पुढील अभंगही आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.